याच देहाला तारकेतू म्हणतात. एक असुराच्या पोटी आम्ही जन्म घेतलेला आहोत. रात्रंदिवस देवाधिकांची भक्ती केली, देवाधिकांना शरण गेलो, पण याच देवाधिकांना या असुरांसाठी अवतार धारण केले आणि असुर जातीचा निपात केला. ज्या वेळेस समुद्र मंथन झालं त्याच वेळेस असणारा अमृत या असुरानं देवापासून हिरावून घेतलं. पण देवानं मोहिनीचा अवतार धारण केला. असणारा अमृत या असुरांपासून त्या देवाधिकांना स्वाधीन करून घेतलं. ते प्राशन केलं, ते अमर झाले आणि असणारी मदिरा त्या असुरांच्या स्वाधीन केली. आणि त्या दिवसापासून त्या देवांच्या आमचं वैर निर्माण झालेलं आहे. पण नाही, जोपर्यंत हेच असणारे देव या भूतलावर असुरांना सुखाने जगू देत नाही तोपर्यंत आमच्या असुर जातीला देखील समाधान नाही आहे. कारण जी काही देवाधिकांना वेदांचा अभ्यास होतो आहे त्याचं एकमेव कारण म्हटलं म्हणजे एकच, नित्य नियमानं जे काही अरण्यामध्ये ऋषींचे चाललेले यज्ञ आहेत त्या यज्ञापासून जे काही वेद निर्माण होत आहेत त्याच वेदाच्या अभ्यासावर या असणारे देव या असुरांना या भूतलावर जगू देत. पण आम्ही देखील एक ठरवलेलो आहोत की ज्याप्रमाणे देवाधिकांनी त्या असुरांकडून यज्ञ तयार केलेले आहेत त्याचप्रमाणे आम्ही देखील आमच्या असुर जातीचे शंभर यज्ञ तयार करणार. कारण त्याची म्हण आहे, जोपर्यंत शंभर यज्ञ तयार होत नाही तोपर्यंत असणारं इंद्राचं सिंहासन आपल्याला मिळत नाही. आणि म्हणूनच आम्ही निश्चय केलेला आहोत की ऋषींचे चाललेले यज्ञ आहेत ते बंद करून असुर जातीचे यज्ञ चालू करा. आणि जर का आमच्या असुर जातीचे शंभर यज्ञ तयार झाले की आपल्याला त्रिभुवन या असुरांच्या स्वाधीन आल्याशिवाय राहणार नाही. <laughs> त्यासाठी हे करतो आहे, माझा असणारा मुलगा पाताळ केतू याला बोलावून घेतो आहे. अरण्याच्या मार्गाला जाऊन ज्या ज्या ठिकाणी देवाधिकांचे चाललेले यज्ञ आहेत ते यज्ञ उद्ध्वस्त करून त्याच ऋषींना आम्ही बंदिस्त करून आमच्या असुर जातीचे यज्ञ चालू ठेवतो आहे. तेव्हा माझाच असणारा मुलगा पाताळ केतू ह्याला बोलावून घेतो आणि अरण्याच्या मार्गाला जातो आहे. वा बाळ पाताळ केतू,
<laughs> बोला बाबा, कशासाठी बोलवलं आहे?
बाळ, आपल्या एका गोष्टीसाठी तुम्हाला सांगायचं आहे की आजपर्यंत देवाधिकांची भक्ती करून त्या देवाधिकांना आपण शरण जात होतो.
होय बाबा.
देवाधिकांच्या भक्तीमध्ये कदापि आपण खंडन पडू दिलं नाही, पण याच देवाधिकांनी असुरांसाठी ह्या भूतलावर जागा ठेवलेली नाही. त्यासाठी आमचं एक मत आहे की ह्या अरण्यामध्ये जे काही ऋषींचे चाललेले यज्ञ आहेत हे चाललेले यज्ञ आपल्याला बंद करायचे आहेत आणि आपल्या असुर जातीचे यज्ञ चालू ठेवायचे आहेत.
<laughs> बाबा, अहो कुठली सुद्धा आज्ञा द्या, तुमच्या आज्ञेचं पालन करणं आमच्या सारख्याचं कर्तव्य.
त्यासाठी बाळ आपल्याला एक करावं लागणार आहे, कारण याच नगरीमध्ये असणारा शुक्रधूत राजा, त्याचाच असणारा मुलगा ऋतुध्वज नित्य नियमाने ह्या अरण्यामध्ये येऊन जे काही ऋषींचे चाललेले यज्ञ आहे त्या यज्ञाला सहकार्य करीत आहे. तेव्हा तो जरी कार्य त्या ठिकाणी मिळाला तरी मागचा पुढचा विचार करू नका, धडा वेगळा शिर करा, पण चालेल यज्ञ मात्र उद्ध्वस्त करून टाका.
बाबा, अहो तो जर करता तर एका क्षणामध्ये जगाच्या वेगळं करीन, वेगळं.
बस ना, हीच अपेक्षा तुमच्याकडून आहे. त्यासाठी एक करायचं आहे, आपण या ठिकाणी थांबायचं नाही आहे. अरण्यामध्ये जे काही चाललेले यज्ञ आहेत ते यज्ञ बंद करून त्याच असलेला ऋषींना आपण आपल्या राजवाड्यामध्ये घेऊन त्यांना बंदिस्त करायचे आहे.
होय बाबा.
आणि जर का एकदा त्यांना बंदिस्त केले की त्यांच्याकडून आपल्या असुर जातीचे शंभर यज्ञ तयार करून घ्यायचे आहे.
का नाही?
आणि जर का आपले शंभर यज्ञ तयार झाले की असणार हे जे काही त्रिभुवन आहे त्या असुरांच्या आपल्या स्वाधीन आल्याशिवाय राहणार नाही आहे.
वय बाबा,
तेव्हा वेळ कशाला, चला पाहू अरण्याच्या मार्गात चला.
चला महाराष्ट्राच्या मार्गाने. श्री हरी श्री हरी श्री हरी.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
वा वा गुरु महाराज,
तेव्हा शिष्य हो, याच घोर अरण्यामध्ये या साधू संतांचे यज्ञ चालू असताना ह्या असुराने मोठी धुमाकूळ मांडलेले आहे.
बोला. बरोबर आहे, भजन करून देत नाही, पूजन करून देत नाही, काही
देवादिक हो देवादिकांना साधू संतांना सळसळ पळसळ कराय भजन पूजन बंद करून टाकले आहे. त्याला एकच विलाज आहे, सतत देवाचं नामस्मरण करीत राहा या ठिकाणी.
कोणता म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे सतत आपलं देवाचं नामस्मरण चालू ठेवायचं आहे, त्यांना भ्यायचं नाही.
हो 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 हा
गुरु महाराज चांगलं आहे, ते आपल्याला भजन करून देत नाही, पूजन करून देत नाही.
हो
तेव्हा सेवेला सुरुवात करा.
हो.
भाग्यवंत घरी भजन पूजन, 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 भाग्यवंत घरी भजन पूजन.
श्री हरी श्री हरी.
त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे, रघुनंदन रघुनंदन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन. त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे,
रघुनंदन रघुनंदन भाग्यवंत करी भजन पूजन, भाग्यवंत करी भजन पूजन, भाग्यवंत करी भजन पूजन.
हरी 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 हरी. वा वा वा. असं वाटतं रातून ह्या त्या भगवंताची सेवा करावा.
जगता बाजारी सर्व काही जगता बाजारी सर्व काही.
हरिते नाम हरिते नाम भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन.
रघुनंदन रघुनंदन भाग्यवंत करी भजन पूजन, भाग्यवंत करी भजन पूजन, भाग्यवंत करी भजन पूजन.
वा गुरु महाराज, असं वाटतं रातून द्या त्या भगवंताची सेवा करावी.
हा हो, किती सेवा करावी, बरोबर आहे. पण आता आपला टाइम झालाय, गंगेवाजा स्नान संध्या कर.
भगवंताशिवाय आहे कोण? आपण साधू आहोत, आपला रोजचा धंदाच तो आहे.
हो
देवाचं नामस्मरण घ्यायचं, गंगेवर जायचं, स्नान संध्या करायची आणि अरण्यामध्ये जाऊन होमाचा कार्यक्रम करायचा आहे.
हा, वाचे म्हणता गंगा गंगा.
वा वा.
वाटे म्हणता गंगा गंगा, वाटे म्हणता गंगा गंगा.
सकल दोष जातील भंगा, सकल दोष जातील भंगा, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी.
सकल दोष जाती गंगा, सकल दोष जाती गंगा, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी.
हरी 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 हरी.
त्याची नाही यामपुरी, त्याची नाही यामपुरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी.
दया नाही पुरी, दया नाही पुरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी, दृष्टी पडता ब्रह्मागिरी.
गुरु महाराज, आता होमाचा कार्यक्रमाचा वेळ झालेला आहे.
हा हा
अरण्यामध्ये जाऊ आणि होमाचा कार्यक्रम सुरू करू. चला भाऊ.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
जय हा.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा
तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, नमो शिवाय. <laughs> बाळ पाहतोयस काय, जो काही समोर देवाधिकाचा चाललेला यज्ञ आहे, हा चाललेला यज्ञ उद्ध्वस्त करून टाका.
बोला बाबा. बाबा, वेळ कशाला? आताच्या आता यज्ञ होम उद्ध्वस्त करतोय.
<laughs>
रामकृष्ण हरी राम. अरे पण देवाचं नामस्मरण करतो ना, या ठिकाणी बाकीचं काय आहे?
कशासाठी देवाची भक्ती करत आहात, कशासाठी देवाच्या यज्ञ करीत आहात, पण त्या यज्ञापासून काय होत आहे याची मात्र जाणीव आपल्याला नाही.
नाही ना, जाणीव नाही ना आम्हाला त्याच्याबद्दल.
म्हणूनच आम्ही सांगतो आहे, आजपर्यंत देवाधिकांचे यज्ञ तुम्ही चालू ठेवलेला आहात, पण त्याच यज्ञापासून सहा शास्त्र, अठरा पुराण आणि चौसष्ट कलेचा आणि वेदांचा अभ्यास देवाला निर्माण होत आहे.
हो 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 हो.
आणि त्याच वेदांच्या जोरावर हेच असणारे देव या असुरांना भूतलावर जगू देत नाही.
मग याला विलाज काय करायचा?
त्यासाठी आम्ही एक सांगतो आहे, आजपर्यंत जरी तुम्ही देवाधिकांचे यज्ञ चालू ठेवले असतील, ते चाललेले यज्ञ तुम्हाला बंद करायचे आहे आणि बंद करून तुम्हाला आमचा मुलगा आमच्या राजवाड्यामध्ये घेऊन जाणार आहे आणि त्या ठिकाणी बंदिस्त करून आमच्या असुर जातीचे तुम्हाला शंभर यज्ञ पूर्ण करावा लागणार.
हा, म्हणजे हे चाललेले साधू संतांचा यज्ञ बंद करा आणि तुमच्या असुराचा यज्ञ चालू ठेवा म्हणता तुम्ही या ठिकाणी. कदापि होणार नाही, आम्ही यज्ञ बंद करू शकत नाही.
म्हणजे तुम्ही यज्ञ देवाधिकांचे बंद करणार नाही, मग कसे तुम्ही देवाधिकांचे यज्ञ करतो आहे तेच मला पाहायचं आहे.
हो
माझ्या मुलाला समक्ष तुम्हाला या ठिकाणा बोलावून घेतो आणि माझ्या मुलानं जर सांगितलं आणि ते जर तुम्ही नाही ऐकलं तर आपली परिस्थिती काय होते आहे हे तुम्ही जाणून घ्या.
चार दिवस जर सुखाने जगायचं असेल तर आमच्या सारख्या असुरांच्याच नावाचा जय घोष करा.
म्हणजे तुमच्या नावाचा जय जयकार.
हो हो हो.
अहो गुरु महाराज, आपण साधू आहो हे तरी तुम्ही ओळखा. आपण जर त्यांच्या नावाचा जय जयकार केला तर ह्या जगामध्ये आपल्याला राहून देणार नाही.
तुम्हाला एक सांगतो इथं.
त्यांना माझा आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही देवाची भक्ती करणार म्हणजे.
हो, अरे अरे, तेव्हा मेन या ठिकाणीच्या मार मार खाऊन मरतो का या ठिकाणी? मारून मारून जाम केलेला आहे.
अहो गुरु महाराज,
इथून निघायचा बघा, त्यांच्या नावाचा जय जयकार करा.
ठीक आहे बाबा, करतो बाबा, करतो.
हो, त्यांच्याच नावाचा जय जयकार करतो.
ऐका आमच्या नावाचा कसा जय जयकार करायचा?
सांगा ना.
तालकेतूचा विजय असो आणि पाताळकेतूचा विजय.
बरं बाबा, कसं तर तसं त्यांच्या नावाचा जय जयकार करायचा आहे ना गुरु महाराज.
हो, हा हा हा,
तिथून निघायसाठी काहीतरी करायला पाहिजे.
हो
बाबा आपण अरण्यामध्ये जाऊ आणि नंतर आपण भजन पूजन करू, पण इथून जाण्यापुरता त्यांचा जय जयकार करू.
हो, चालन. हो, त्यांचा जय जयकार करा.
काल केतूचा पाताळ केतूचा अहो हिजे नाही त्यांना शरण.
विजय असो, विजय असो.
बाबा, आता कशा अगदी या जीवाला समाधान वाटत आहे ना?
का नाही बाळ, आज असणारे हे ऋषी आपल्या शरण आलेले आहेत आणि ते नक्कीच आपल्या असुर जातीचे यत्न केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी एक करायचं आहे, चांगल्या प्रकारे त्यांच्यावर लक्ष ठेवायचं आहे, त्यांच्याकडून यत्न तयार करून घ्यायचे आहेत. मनाला देखील खूप आनंद झालेला आहे. माझ्या आपल्या मनाला जसा आनंद झालेला आहे तसा माझ्या प्रजेला देखील आनंद झाला पाहिजे.
वा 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 वा.
या दृष्टिकोनातून आपल्या मनाचं मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी चांगल्या चांगला कार्यक्रम घेऊन या, मनाचं मनोरंजन करा आणि आपल्या असणारे शंभर यज्ञ देखील पूर्ण करून घ्या.
होय बाबा, आणि कसं या जोगड्याच्या काळ्या विटाची भक्ती करताय हेच पाहूया.
ठीक आहे,
आपल्या त्या लग्नामध्ये नाच गाणी करायचे.
चला पाहू वेळ कशाला. आनंद झालेला आहे, त्या आनंदाचा आपल्याला स्वीकार करून आपला तर राज्यकारभार आपल्याला चालवायचा आहे.
तेव्हा शुक्राधूत नगरीचा राजा शुक्राजित म्हणतात, राज्य आनंदात आहे, प्रजा सुखी आहे. आमच्या नगरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही. पण आमचा पुत्र ऋतुध्वज घोर जंगलामध्ये जाऊन ऋषींच्या यज्ञाचं रक्षण करत असतोय, यामध्ये त्या मनात समाधान. पण पुत्र ऋतुध्वज घोर जंगलामध्ये गेलाय, तेव्हापासून नगरातील नव्हे पण या पंचक्रोशीतील लोकांना समाधान वाटत नाही. ह्या हिशोबाने इथं नृत्यगायन असणं गरजेचे आहे, पण दरबारामध्ये एकही सेवक हजर नाही, नियमाप्रमाणे वाट पाहत राहतोय.
ऐका, ग्रामस्थांच्या वतीने एक विनंती आहे, रस्त्यावरती जे लोक आहेत आतमध्ये जागा बसण्यासाठी आहे, सर्वांनी आतमध्ये या, पुढे या.
सेवका,
राम राम.
आशीर्वाद भव. सेवका, आज नियमाप्रमाणे दोन तास तू दरबारामध्ये लेट आलेला आहे.
हो, एवढ्या लवकर येऊन उशीर झाला
लेट येऊन उशीर झाला म्हणजे
कसं काय? सकाळी किती वाजता येतो मी?
आठ वाजता येत असतोय, दहा वाजले.
आता वाजले किती? तेच म्हणतो वाजले का? काय थोडा कान तीन महिने झालं का म्हणे?
काय काय कर ए तू आलास पण तुझा जोडदार अजून हजर नाही आहे, आलाच नाही.
हा दुर्दैव आला मूर्ख लेखाचा भावलट कुठला?
कोण कोण
तो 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 त्याला अक्कलचा भाग आहे का?
मूर्ख आहे,
हा अक्कल आहे का? अक्कल कवडीची?
अक्कल नाही त्याला.
हा बावलट कुठला?
बावळट कुठला,
स्टुपेड नॉनसेन्स. अक्कल आहे का त्याला?
कोणाला म्हणतोय?
त्याला फक्त येऊ दे.
बघ तो आता येईल
तो आला नाही का ठोक्या तिकडे मारितो
आम्हाला.
तुम्हाला नाही त्याला.
हा मग तो येईल आता, चौकशी का होय.
हा येऊ दे त्याला. बावळट कोणाचा. हा बरं ठीक आहे. हे गुरुदार, हे गुरुदार,
महाराज कशा करता बोलवलं?
अरे नियमाप्रमाणे ड्युटीवरती किती वाजता हजर असतोय?
नाही नाही त्याला विचारून घ्या किती वाजले? वाजले किती?
वाजले किती?
त्याला मग त्याला मध्ये मध्ये बोलाय सांगू नका.
त्याला कळतं का?
तू शांत बजा.
हा
नेहमीप्रमाणे आठ वाजता येतो असतोय, आज किती वाजले?
हा, मग माझ्या अंगावर तुम्ही काय आले?
बघा बघा बघा.
तुझ्या अगोदर.
नाही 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 नाही. ए, काय झालं काय झालं काय झालं काय झालं? अरे काय झालं तुला?
अरे काय जोडदार, अरे पंचवीस बारा बारा अठ्ठेचाळीस वर्ष झाले
बारा बारा अठ्ठेचाळीस वर्ष
या दरबारामध्ये नोकरी करतोय.
नाही नाही मारलं.
महाराजांनी मारलं मला दोन अंतर नाही.
महाराज तुम्ही मारलं.
अरे अरे बरोबर आहे.
हा
अरे हा जुना नोकर आहे, बुद्धीने हुशार आहे.
जुना नोकर तुमचा बरोबर आहे.
आतापर्यंत त्याच्या अंगावरती मी कधी हंटरचे वार केले नाही.
नाही नाही
आज त्याच्या अंगावरती हंटरचे वार झाले, त्याच्याबद्दल त्याला दुःख त्याच्याबद्दल त्याला दुःख वाटते ना, त्याला सांग आणि म्हणावा रडू नको आहेस, तुला काय पाहिजे असेल ते महाराज देतील, फक्त रडू नको म्हणावं.
हा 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 ना हा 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 एवढंच ना तुम्ही गावाचा. ए दुर्दार, ए ए ए मी काय म्हणतो, महाराजांनी तुला मारलं ना, काय तुला काय पाहिजे ना ते मला सांग, मी महाराजांकडे मागून घेतो.
हाता हाताला धर धर.
हाताला अरे हाताला धरतो का पायाने मारतो? हा ए काय?
ए, एक कर, महाराजांना सांग तो रुसलाय म्हणायचं, रुसलाय.
हा रुसलाय.
हा
हे पण मी काय म्हणतोय, महाराज म्हणले तुला काय मागायचं ते मागून घे.
म्हणजे खुश झाले महाराज.
महाराज तो खुश आहे, तुला काय मागायचं ते माग.
हा मग महाराजांना म्हणावं पन्नास पन्नास हजार रुपयाचे दोन मोबाईल द्या मला.
ए, सेवका!
महाराज तो काय म्हणला माहितीये का?
अरे काय म्हणतोय तो?
महाराज मला द्यायला तयार आहे ना, मग महाराजांना म्हणा पन्नास पन्नास हजाराचे दोन मोबाईल द्या.
नाही, हे बरोबर आहे सेवका.
हा हा लय टेक्नॉलॉजी.
अरे तो जुना नोकर आहे, बुद्धीने हुशार आहे, त्याची इच्छा आहे ना पन्नास पन्नास हजार रुपयाचे दोन मोबाईल देण्यास मी समर्थ आहे.
हा हा
फक्त त्याला म्हणावं रडू नको आहे.
एवढंच. इकडे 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 नाही, थांब थांब.
हा
महाराज दोन मोबाईल द्यायला तयार झाले.
दोन मोबाईल दे, द्यायला तयार आहे.
एक तुला एक मला.
बरं ठीक आहे, एक कर, महाराज दोन गाड्या मागून घे, तुला एक आणि मला एक.
हा हा का दोन गाड्या? आईला हा माजला पका आता. ओ महाराज, ओ महाराज, ओ महाराज,
ए, सेवका! काय म्हणतोय रे तो?
महाराज तो आहे ना, तो म्हणतोय मला हे मोबाईल फोबाईल नको, मोबाईल नको.
मग
तो म्हणतो मला दोन काढायला पाहिजे.
अरे दोन घड्याळ काही हरकत नाही, दोन नाही चार घड्याळ देईन आणि काय खायचं असेल ते सुद्धा देईन.
हा हा इकडे महाराज म्हणले दोन मोबाईल मोबाईल दिलेत, घड्याळ पण देईन, घड्याळ पण देईन.
काय झालं? हा हा
हा मग तू खुश आहे ना?
नाही नको मला खायचं नको, खायचं खायचं माही महाराज देतात का?
मग काय खायचं देतील ना, तू काय टेन्शन घेतो?
हा
पण तू महाराजांना जरा रडत जा ना, रडत नाही काय नाही, मग मला बोलणं खायला लागते.
हा
ओ महाराज, ओ महाराज इकडे या. तो म्हणला तुमचं तुमचा मोबाईल नको, घड्याळ नको, त्याला खायला पाहिजे, खायला.
खायचं पाहिजे. अरे इकडे ए ए ए इकडे.
हा नाही तो रुसलाय, तो रुसलाय, तो रुसलाय.
अहो लय मारलं तुम्ही मला.
अरे राहू दे रे बाबा. अरे तू जुना
बारा बारा अठ्ठेचाळीस वर्ष आले तुमच्या.
बारा बारा अठ्ठेचाळीस, अरे बारा बारा चोवीस होतात.
हा हा का?
बरं सेवका, अरे आतापर्यंत तुझ्या अंगावरचे हंटरचे कधी वारे केले नाही, त्याबद्दल मलाही दुःख होत आहे.
हा होय ना. हा
तुला काय खायचं मागायचं?
नको खायचं नको,
मग काय पाहिजे तुला? अरे जे मागशील ते मी देण्यास समर्थ आहे.
खायचं नको, मला प्यायचं द्या.
आणि मग ठीक, अरे काय तुला प्यायचं पाहिजे सांगून नाही मला.
एक करा, तुमच्या डाव्या बाजूचा आम्हाला प्यायला मला.
काय करा? अरे अरे हुशार म्हणतोय, डाव्या बाजूचा आमादा.
ओ महाराज, ओ महाराज जाऊ दे, तो वेडा आहे, वेडा आहे.
मग काय करू?
एक काम करा, तर थोडासा डाव्या बाजूचा द्याच.
हा
अ, थांबा थांबा मी स- ए, ए, येड्या, इकडे ये.
काय झालं?
अरे काय मागायचं चांगलं या
अरे मला वाटलं काहीतरी खायचं मागतोय.
तो वेडा आहे, जाऊ दे महाराज. पण मी काय म्हणतोय, काय तुला मागायचं होतं ना, तू आम्हा मागितला, पण जाऊ दे, महाराजांनी दिला असता त्याबद्दल वा- त्याबद्दल वाद नाही.
हा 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 मग
मग
हा मग
महा- महाराजांनी दिला असता त्याबद्दल शंका नाही, शंका नाही त्याबद्दल. पण आता महाराजांना पहिल्यासारखं दूध राहिलंय का?
हे सेवका झाला विनोद पूर्ण.
हो.
हे बा बाळ ऋतुध्वज घोर जंगलामध्ये गेलेला आहे ऋषीच्या यज्ञाचं रक्षण करण्यासाठी.
हा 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 हा
समाज पूर्ण दुःखी झालेला आहे, म्हणून या ठिकाणीच नृत्य गायन असं झालं पाहिजे.
हा.
तेव्हा रंभेंना पाचारण करा.
ए, ए, रंभा हा
रंबा इथं मोठे मोठे आंबा आहे बघ.
ते आंबा नाही, रंभा आपला नृत्य काय नृत्य गायन करणारी.
नाही जगदंबा. चालन लगेच बोलून घेऊ, कार्यक्रम चालू करू.
चला.
रंबा.
Hello hello hello.